राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे खालापूर तालुक्याचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत आढावा बैठक पार पडली आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षपदी कुमार दिसले यांची नियुक्ती करत इतर पदाच्या निवडी देखील करण्यात आल्या आहेत. आगामी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता खालापूर तालुक्यात राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीची आढावा बैठक पार पडली आहे. या आढावा बैठकीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी जिल्हाध्यक्ष अंकित साखरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज खालापूर तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक पार पाडली आणि त्या बैठकीसाठी आमच्या खालापूर तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी आणि युवकांची एक मोठी फळी आज या बैठकीसाठी उपस्थित होती. आणि आपल्याला माहिती आहे, एक चार दिवसापूर्वी कर्जतमधील काही तालुका अध्यक्षाची निवड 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 झाली. आज खालापूर तालुक्यामधील युवक अध्यक्ष असेल, युवक मतदारसंघाचा अध्यक्ष असेल, अनेक पदाधिकाऱ्यांची आम्ही निवड केली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्या निवडणुकीची खरं पूर्वतयारी म्हणूनच आम्ही ही सर्व पदांची नियुक्ती करतोय. आणि आम्हाला येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगरपंचायत असतील, ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, या सर्व सर्व निवडणुका आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जिंकण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थाने पूर्वतयारी करतोय. आणि आमचे सर्व कार्यकर्ते आजपासून नव्हे तर मला वाटतंय मी ही विधानसभेची निवडणूक हरल्यापासून कामाला लागले आहेत आणि ही निवडणूक आम्ही येणाऱ्या सगळ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका आम्ही नक्कीच चांगल्या बहुमताने जिंकल्याशिवाय शांत बसणार नाही. महायुती, महाराष्ट्रामध्ये महायुती म्हणून आम्ही काम करतोय. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिंदे शिवसेना असेल, या तीन पक्षाची महायुती आहे. परंतु जे पक्षश्रेष्ठीकडून निर्णय येईल तो निर्णय आम्ही शेवटचा मानून आम्हाला पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाचं पालन करून आम्ही त्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
निवडणुकीतील नाट्यमय घडामोडीनंतर आमचे नेते सुधाभाऊ घारे यांना या निवडणुकीमध्ये अपक्ष निवडणुकीला सामोरं जावं लागलं. काही मतांनी जरी आमचा पराभव झाला असला, परंतु निवडणुकीनंतर आम्ही ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांनी एकत्रितरित्या प्र पुनर्प्रवेश केला आणि ज्या काही आगामी निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चे बांधणी करण्यासाठी आज या खालापूर तालुका यु युवक संघटनेचे आम्ही नियुक्ती जाहीर केलेले आहेत.
आगामी.
आमची पूर्ण पूर्णतः आता एक महिनाभर संघटना बांधणीवर जोर असणार आहे आणि ज्याप्रमाणे पक्षश्रेष्ठी आदेश देशील, सुधाकर भाऊ घारे ज्या पद्धतीने आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीने आमची तयारी असणार आहे. महायुतीसोबत पण आमची लढाईची तयारी आहे आणि महायुतीने जर आमच्याशी का कशा पद्धतीने काही गोष्टी जर घडत असतील तर त्यावेळी युवक संघटना आक्रमकपणे त्या गोष्टीला सामोरं जाईल.